घ्यायला मला नाही आलं तरी चालेल. आजा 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 आजा. हे प्लुटो, मे बी तुझे ना खाना. दादा काय वाढू?
अजून वाढायचं.
राहायला येऊन 1.5 वर्ष झालं, पहिल्यांदा आमच्या बाबतीत हा इन्सिडेंट झाला. हाय हॅलो नमस्कार, एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आहो माझे इकडे ना उपमा बनवतायत.
वाढतं पाणी.
अहो असं नाही वाटत आहे का रवा जरा जास्तच भाजला गेलाय?
नाही नाही, कडक कडक लागतं, कडक.
आणि चहा बनवून रेडी आहे I think so. बघू आपण, तो पण काळा काळा दिसतोय, म्हणजे जास्त पावडर झालीये.
अजून दूध टाक. नाही नाही, दूध टाकायचं अजून त्यात.
आणि आता वाजतायत 9:20. काय आहो मग
टोमॅटो संपलाय का? टोमॅटो नाही आहे.
बरंच काही संपलंय.
आम्ही काही बनवायला गेले का असंच असतं, काही ना काही संपलेलं असतं.
तुम्ही असं कधीतरी बनवता ना बायकोला काही प्रॉब्लेम असेल तर. हं? तर असं आहे. आहो लव you आहो. <laughs> आणि प्रितीश काय करतोय? प्रितीश,
टेस्ट पाहिजे.
आणि प्रितीश हा सकाळी उठल्या उठल्या बिना अंघोळीचा बिना ब्रशचा चेस खेळतोय. तर मैत्रिणींनो, जो काही आम्ही 1 लाख रुपयांचा PC घेतला आहे, हाच तो PC. अजून बरं का याचा कीपॅड अजून चेंज व्हायचंय. हे जुन्याच PCचं कीपॅड आहे, बाकी सगळं चेंज झालेलं आहे. हे छान असे स्पीकर सुद्धा आम्हाला मिळालेले आहेत, ज्यामधून साऊंड एकदम भारी येतोय. आणि माझा मुलगा चेस खूपच चांगला खेळतो, हे मी प्राऊडली सांगू शकते. सांगू शकते ना बाळा?
सांगू शकतो.
सांगू शकते. तर चला, एकंदरीत सकाळी सकाळी आजचं वातावरण हे आहे. पूजा अजून काढलेली नाहीये, कारण मी पूजा आज काढू शकत नाहीये. तर त्याचं रिझन आता कळालंच असेल तुम्हाला. आहो ती पिंड ते सगळं तुम्ही उचलून ठेवून द्या वरती.
हो.
त्याचमुळं आहो माझ्या इकडे माझ्यासाठी ब्रेकफास्ट बनवतायत, कारण मी आत्ताच उठलीये. गरम पाणी घालायचं असतं आहो.
नाही, गरम पाणी कसं?
बरं बाय the way, माझी उपमा बनवण्याची पद्धत कशी आहे की जे काही तुम्ही भाजलं होतं ना त्यामध्ये हा रवा टाकायचा, तो भाजायचा प्रॉपर, आणि रव्याच्या अंदाजाने नंतर त्यामध्ये गरम पाणी ऍड करत राहायचं. म्हणजे काय होतं, पाण्याचा अंदाज चुकत नाही.
बरं ठीक आहे, नेक्स्ट टाइम तसा प्रयत्न.
हा शेफचं ऐकत जा कधीतरी.
नेक्स्ट टाइम प्रयत्न करेन.
चलो भेटू नंतर. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी मी एकदा स्वागत केलेलं आहे व्लॉगमध्ये, थोडासा व्लॉग शूटसुद्धा केला आहे आणि तुम्हाला कळालंच असेल की मी काय बोलत होते. तर हो, माझे पिरियड सुरू होते काल रात्रीपासून, म्हणून मी थोडासा सकाळी आराम करत होते आणि त्याचमुळे आहोंनी माझ्यासाठी छान असा ब्रेकफास्ट बनवला होता. पण आता मी एकदम टकाटक आहे, छान आहे, मस्त आहे. तर ना माझ्या मैत्रिणीच्या स्कूलमध्ये काही तीन हे ती ॲक्च्युली ओनर आहे स्कूलची, आता बऱ्याच जणींना ही माहिती पण असेल. तर रील्स पॅरेंट्सना रील्स बनवायला सांगितले होते त्यांनी तिने, आणि त्याचं कॉम्पिटिशन ठेवलं आहे. तर त्याचं जजिंग करायला, म्हणजे ते जज करायला, त्याचे नंबर्स काढायला मला बोलवलं गेलं आहे. तर thanks Priya, thanks Roshni, ती माझी मैत्रीण जिने मला बोलावलेलं आहे. आणि चला मग आता 6ला 10 मिनटं कमी आहेत, मी निघतीये आणि बाकीचं गाडीत बसल्यानंतर बोलूच आपण. चलो. अहो येत आहेत मला सोडायला.
कुठल्याच
अरे हो, थांब थांब थांब, तिचे ॲक्च्युली 2 स्कूल आहेत आणि आहोंनी मला मगासपासून सांगितलं की अगं विचार कोणत्या स्कूलमध्ये एक्झॅक्टली जायचं आहे, आणि अजूनही मी विचारलेले नाहीये.
गाडी वळवायला लागेल नाही
जस्ट अ सेकंड, मी विचारते, लगेच विचारते. तर विचारलं मी तिला आणि जुन्या स्कूलमध्ये जायचं आहे, जे घरापासून एक्झॅक्टली 1 किलोमीटर असेल.
1-1.5 किलोमीटर.
हां, तर अगदी जवळच आहे. आहो मला येत आहेत सोडायला आणि त्यानंतर ते जाणार आहेत बॅडमिंटनला. तर प्रिया येईल मला नंतर, म्हणजे तिच्यासोबतच मी घरी येईन. आणि हो, तिचे 2-2 स्कूल आहेत. आणि बाय the way, रीलचा विषय असा आहे वुमन्स डे, आणि वुमन्स डेवरती थोडाफार एज्युकेशनल असलं पाहिजे ते रील असं आहे. तर चला, मी तुमच्यासोबत जमेल तितका व्लॉगिंगमधून शेअर करायचा प्रयत्न करते. व्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा. झालं, 5 मिनिटाच्या आतमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. जर का कोणाला माहिती नसेल तर मी सांगते, डीमार्टच्या जवळ, म्हणजे मोशीचं जे डीमार्ट आहे त्या डीमार्टच्या जवळ जे पेट्रोल पंप आहे तिथून थोडंसं इकडे आतमध्ये आलं ना की लगेच किड्स फर्स्ट स्टेप स्कूल आहे. आणि ही इथली हिची फर्स्ट ब्रँच आहे. सेकंड ब्रँच तिची सिटी प्राईड स्कूलच्या जवळ आहे. घ्यायला मला नाही आलं तरी चालेल, प्रिया येते मला सोडायला. चलो बाय.
बाय.
तर मी पोहोचली आहे आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे ऑलरेडी पॅरेंट्स आलेले आहेत आणि छान मस्त डान्स सुरू आहे.
Good evening, girls.
Good evening.
तू चल तेरे वजूद की समय को भी तलाश है. चूनर उड़ा के ध्वज बना, गगन भी कपकपाएगा. Roshni ma'am, you have to judge the reel and tell us first and second, third.
Yes yes ma'am.
Best two. Okay ma'am, best two.
मज्जा चालू आहे. आता पॅरेंट्स लोकांचे गेम सुरू झालेत.
You have to make a circle, parents. Circle बना दो सब जन सर्कल. मैंने जैसे ही बोला तळ्यात, सब जन मुझे मैट पे चाहिए, भले कितनी भी भीड़ हो. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. Okay, now teachers and remaining. मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात मळ्यात. ये पीएचडी कर चुके हैं इस गेम में. 1 2 3 start again. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात.
खूप छान कार्यक्रम चालू आहे. आता एक गेम संपला तळ्यात मळ्यात आणि मी सुद्धा खेळले टीचर लोकांसोबत, पण शेवटच्या राऊंडला हरले. तर आता सेकंड गेम चालू झालाय आणि आता तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा माझा कंटिन्यू बघत राहा.
पांच
आता मी आतमध्ये आली आहे पाणी पिण्यासाठी स्कूलमध्ये.
एक घुसो घुसो अंदर. मैं थोड़ा शिफ्ट हो जाओ पीछे. And listen. अरे स्ट्रेटजी बाद में बताओ, रूल्स तो सुन लो. अरे सुन लो क्या कर रहे हो वो तो सुनो. At a time you both are going to come here. Both the participants, competitors will be coming here. आपको धड़पड़ धड़पड़ नहीं करना है, नो चीटिंग, नो पुशिंग. आपको दोनों को यहाँ पे बॉल लेना है. This is the सबसे बड़ा टास्क तो यही है, ठीक है. दूसरे आपको टीम लेने नहीं देगी, आपके हाथ को ऐसे ऐसे करेगी, वो खुद पहले फटाफट लेंगे, डिस्ट्रैक्ट करेंगे. Getting it? Okay okay parents, get set go. No no, if you disqualify, no no, all are disqualify, disqualify, disqualify. आपने उठा के पास किया है. Applause. Disqualify both the group. एक उठाया, दूसरे को पास कर. मैम, I have seen किसी ने को भी, आपको भी. This is 10 ball, 9 ball. Okay? Clap for them. Swati ma'am, chocolate. Okay, next two group.
आता हा गेम तुम्ही ओळखला असेल की मेसेज पास करायचा. आपण जो काही ओरिजिनल मेसेज आहे तो आता इकडे पाहतोय, स्वाती मॅम करून दाखवतायत आणि तो आपल्याला पास करायचा आहे. आणि आता बघणार आहोत आपण की लास्टपर्यंत तो मेसेज कशा पद्धतीनं पोहोचतोय. जनरली आपल्याही लाईफमध्ये असंच असतं, घडलेलं एक वेगळंच असतं आणि एकमेकांथ्रू ते वेगळ्याच पद्धतीनं वेगळ्याच स्वरूपात पोहोचत असतं. तर हाच तो मेसेज आहे. तर इथे बघू शकता हा गेम तुम्ही. अशा प्रकारे खूप छान छान मस्त मस्त गेम झाले, मजा आली.
सेकंड टाईम पुन्हा वुमन्स डे सेलिब्रेट करताना.
ओहो! Parents, those are going to leave, snacks है ready. Please take the snacks and then leave the premises. यहाँ पे सामने पानी पूरी है, कूपन है, please take the coupon. घूम जाओ, घूम जाओ, देख लो, अरे पूरा तो देख लो, शर्माओ मत, देख लो पहले. अरे अरे अरे, बस आप इधर आ जाओ, सब ऐसे साइड में चले जाना, ठीक है? आपने देख लिया मैम? ओके, सब जन ऐसे जाओ, हमारे जो यहाँ की साइड के हैं. हाँ स्वाति मैम, हाँ पहले आप करके बताओ आपने क्या देखा. अरे ये देखा उन्होंने, और करना क्या था स्वाति मैम? कहाँ से कहाँ आया? फिर से एक बार करके दिखाओ आपने.
ही आहे साजिया, साजिया या साजिता, साजिया, शहाजिया, सॉरी शहाजिया.
शाजिया, शाजिया, शाह, शाह.
आणि प्रियाच्या स्कूलमध्ये ही होती आत्तापर्यंत, पासआउट झाली. आणि कोणत्या स्टँडर्डला गेली बेटा? फिफ्थला जाणार. आणि चक्क हिने मला यूट्यूबवरती पाहिलं हे सांगते ती. आणि कोणतं रील पाहिलंस तू? कॉमेडीवालं ना? आवडलं? Thank you. Subscribe केलंस तू मला?
Yes.
Thank you, thank you. तर ही क्यूटशी अशी छोटी सबस्क्रायबर माझी भेटली आहे मला इकडे आणि तिने स्वतःहून येऊन मला विचारलंय. Thank you बेटा, thank you. तर 8:30 होत आहेत आणि मी आली आत्ता जस्टच. प्रिया घेऊन आली, तिनेच ड्रॉप केलं मला. खूप सुंदर झाला कार्यक्रम, छान वाटलं पुन्हा एकदा वुमन्स डे सेलिब्रेट करताना. आणि गेमसुद्धा तुम्ही पाहिले, मज्जा केली सगळ्यांनी. मला छोटे छोटे माझे सबस्क्रायबर्स भेटले आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की म्हणजे ती हिंदी बोलत होती की हमने आपको देखा है और आप अच्छे लगते हो, तर मलाही खूप मोटिवेशन मिळालं, खूप छान वाटलं. आणि thanks Priya once again, मला दुसऱ्यांदा बोलवलं गेलं स्कूलमध्ये तिच्या, खरंच thanks. आणि माझ्या सबस्क्रायबर मैत्रिणींनासुद्धा thanks.
खूप भारी वाटलं तुमच्यात येऊन पुन्हा एकदा. आणि चला आता ना असं ठरलं आहे की बाजूच्याच सोसायटीमध्ये ना प्रसादाचा कार्यक्रम आहे, तर मी स्वयंपाक केलेला नाही आहे, तर प्रियासोबत मी आणि माझे आहो आणि प्रितिश आम्ही सगळेच आता प्रसाद घ्यायला निघालो आहोत. ते येत आहेत अजून बॅडमिंटनवरून. मी जस्ट आता कपडे चेंज करते, कारण या गेटअपमध्ये तर प्रसाद घ्यायला जाऊ शकत नाही, कारण तिथं गेल्यानंतर जर का बसून प्रसाद खायचा असेल तर चांगलाच प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून मी चेंज करायला वरती आली आहे. चला व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. तर आम्ही आता सध्या आहोत माझ्या समोरच्या मैत्रिणीकडे, सुतन्वीकडे, आणि आहोन घर लॉक केलेलं आहे. माझी काहीही चूक नाहीये, सगळी चूक याचीच आहे. आणि प्लुटो बघा इकडे, प्लुटो. तर घर लॉक झालंय आणि असं पहिल्यांदाच झालंय राहायला आल्यावर, कारण नेहमी कल्पनाकडे किल्ली असते. मगाशीच मी जेव्हा बाहेरून आले प्रियाच्या स्कूलमधून,
आले आले का नेऊन नेऊन लगेच दिली नाही तिकडे?
विसरले मी. आम्ही नेहमी काय करतो, कुलूप काढलं ना की लगेच पटकन किल्ली त्यांच्याकडे देऊन देतो, पण आज राहिलं माझ्याकडून द्यायचं आणि नेमकं घर लॉक झालेलं आहे. तर वेगवेगळ्या प्रकारावरून आम्ही तिथे उतरायचा प्रयत्न केला. प्रयत्न म्हणजे पाहिलं जस्ट जाता येतं का, पण नाही येते. <laughs> तो सुतन्वीने ना एका लॉक काढणाऱ्याचा नंबर दिलाय, कारण सुतन्वीने पण तिचं घर एकदा लॉक केलं होतं.
आपका यही मेन डोर लॉक हुआ क्या?
आणि आता तो लॉक काढणारा येतोय, आलाय खाली, गेट पासला एंट्री पण टाकली आहे त्यांनी. तर 400 रुपयाला ही घाई गडबड पडलेली आहे आम्हाला. खालून माझ्या त्या मैत्रिणी घाई करत होत्या, मी यांना घाई करत होते, त्या गडबडीमध्ये हे सगळं झालेलं आहे. आणि thank you Sutanvi, तू पहिल्यांदा घर लॉक केलंस म्हणून आम्हाला लॉक काढणाऱ्या माणसाचा नंबर मिळाला.
मुझे डर लगता है.
तर प्लुटो दाखवते मी तुम्हाला. Pluto, hi hi Pluto, Pluto अच्छा लग रहा है अब तुझे? ए प्लूटो, अकेले को छोड़ के मत जाया कर, हाँ? मेरी पहचान हो जाएगी ना तब मेरे पास रखा कर इसको. है प्लूटो, मैं भी तुझे ना खाना, तुझे जो जो चाहिए ना वो लाके रखती हूँ, हाँ? ये है प्लूटो, आजा प्लूटो, आजा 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 आजा, इधर आजा, इधर आजा, इधर आजा. डर लगता है रे प्लूटो. आता ना या फ्लॅटमधून खालच्या फ्लॅटमध्ये, म्हणजे हा ना बरोबर 801 फ्लॅट आहे आणि आमचा जो आहे तो 701. तर इकडून आता बघायचं सुरू आहे की एक्झॅक्टली की जाऊ शकतो का, तर बघूया.
थांब, अंधार आहे. फ्लॅशलाइट लावतो मी, थांब.
अंधार आहे आणि ही दिसते माझी गॅलरी. दरवाजा मी बंद केलेला आहे. चलो चलो, इकडे नाही जाऊ शकत आहे. तर Thank you भैया. चलो, अभी तो आपका बहुत काम बाकी है, बहुत ही बाकी है. चला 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 चला, खाली आहे ना, एकच मजला आहे, कशाला लिफ्ट. येतोय का होतो?
काहीतरी ऑनलाईन
कुठं गेले? तर या दादांना आम्ही बोलवलंय.
आम्ही काय, मी काय माझंच घर आहे भंडारा
आम्ही नाही बघत आहे काही, आम्ही नाही तुमचं स्किल शिकत आहे, डोंट वरी. आता खोलतायत आमचं हे लॉक फायनली. साहब इधर आ जाओ, साहब साहब इधर आ जाओ, उनको काम करने दो उनका.
लॅच अडकलंय फक्त, बाकी काय नाही.
तर हे सगळं लॉक आम्हाला असं असं पडलेलं आहे. फायनली झालं ओपन. पहिली किल्ली काढा त्यातली, कल्पनाकडे देण्याची.
कशाला काय केली काढा, हे काय इथंच होती ग.
कुठं होती?
मी काय करणार आहे ते नाही माहिती.
आता ना हा सगळा कार्यक्रम उरकून प्रियाच्या गाडीमधून आम्ही आता भंडाराचं जेवायला चाललोय.
हा काढणार. तू असं बोलूच नको.
आणि प्रितीशला असं वाटलं की हॉटेलमध्ये जेवायला <laughs> चाललोय. मी त्याला सांगितलं होतं की इंद्रधनु हॉटेलमध्ये निघालोय आम्ही. <laughs> तर इंद्रधनु नावाची सोसायटी आहे आणि तो माणूस एकदम क्विकली लॉक खोलून गेला. यावर आमच्या आहोंचं म्हणणं असं आहे की त्यानं जसं लॉक खोललं ना ते मी पाहिलंय. मी आता <laughs> मी आमचं आता पुन्हा मी दरवाजा माझा लॉक करू शकते आणि ते खोलू शकतात.
पुन्हा कसं खोलू शकतो आपल्या?
<laughs> आणि ही सकाळपासून बिझी आहे हा, बिचारी सकाळपासून. तर तुम्ही पाहिलंच असेल ब्लॉगमध्ये, मी दाखवलंय तुम्हाला की तिचं ग्रॅज्युएशन डे झाला, त्यानंतर Womens Day झाला, त्यानंतर हा आमचा सगळा गोंधळ झाला. ती थांबली माझ्यासाठी खाली. Thank you Priya, thank you. आणि पोचू ना आपण लगेचच, इथंच आहे ना.
बघू ना, पनीर असेल तर.
तर एकंदरीत हा आजचा दिवस आम्हाला असा गेला आहे.
पनीर नसतं,
चला
भात आणि शिरा असतो.
दादा, काय वाढू?
अजून वाढायचं आहे.
ताट कुठे आहे तुमचं दादा? ताट कुठे आहे?
501 रुपयाची देणगी आलेली आहे शिवमंडळातर्फे, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
प्रिया, रोहिणी, दिवसभराच्या हेक्टिक शेड्यूल नंतर भंडाऱ्यामध्ये जेवण खाताना आम्ही 5 जणी, त्या दोघी पलीकडच्या रोहिणीच्या मुली आहेत आणि ही प्रिया ओळखताच तुम्ही. आणि आम्ही खूप वर्षांनी
असं भंडाऱ्यात
भंडाऱ्यामध्ये असं खाली बसून प्रॉपर जेवतोय आणि खरंच भारी वाटतंय.
छान वाटतंय.
Thank you. आणि हे समोर दिसते ना शंकराचं मंदिर,
आलू जास्त.
गावच्या लग्नांची आठवण आली
त्याच्यात.
नाही नाही, रस्सा होता ते.
पूर्वीच्या, आता नाही होत अशी लग्न. नाही कसं फील झालं मग आहो लॉक करून घर पहिल्यांदा?
लॉक करून
तर आम्ही ना राहायला येऊन 1.5 वर्ष झालं, पहिल्यांदा आमच्या बाबतीत हा इन्सिडेंट झाला आणि त्याला कारणीभूत आहो आहेत. मैं नहीं हूँ.
तूच आहेस, तूच काय.
नाही नाही, बिलकुल नाही.
मी एखादी गोष्ट तुला सांगितलं इमिडिएटली त्यात फटाका फोडलंस मग.
फाट, मी काही फाट फोडलेलं नव्हतं, काही नव्हतं.
तुला म्हटलं होतं लगेच हे चावी घे आणि दे दे समोर आल्यावर बघू म्हणे.
अरे इतकी गडबड झाली होती की सगळ्या जणी वाट बघत होत्या खाली.
नाही, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट असते त्याला प्रायोरिटी दिलीच पाहिजे.
म्हणजे मी किल्ली ती कल्पनाकडे दिली नाही, ही माझी चूक आहे की घर लॉक झालं. घराच्या आतमध्ये ती किल्ली सोडून बाकीच्या 2-3 किल्ल्या होत्या. आम्ही काय केलंय माहिती आहे का, की गाडीच्या किल्ल्या जिथं असतात ना त्यालाच आम्ही घराच्या किल्ल्या लावून ठेवल्यात. म्हणजे गाडीची किल्ली घेऊन आपण बाहेर पडलो की त्याला ऑटोमॅटिकली घराच्या किल्ल्या असणार आणि जरी दरवाजा ओढून घेतला तरी काही प्रश्न नाही. साहेबांनी काय केलं असावं, तर एक किल्ली अशी एक्स्ट्रावाली आहे कारची की त्या एक्स्ट्रावाल्या कीला घराच्या की नाही आहेत.
माझ्याकडून चूक.
नेमकी तोच रिमोट उचलून तीच किल्ली घेऊन बाहेर आलेत. त्यात माझी चूक कशी काय आहे?
कारच्या गाडीचा रिमोट आणि दोन्हीचे रिमोट सेम होते, तर रिमोट माझ्या हाताला लागला, रिमोट उचलला.
आणि तुम्हाला माहिती आहे का, तो जो माणूस आला होता तो मला बोलत होता की शूट नका करू नका मॅडम. यांना बोलला अजिबात समोर येऊ नका, मी नाही दाखवणार तुम्हाला. आणि त्याने ना 2 मिनिटातच लॉक उघडलेलं आहे आमचं. पण ओनली लॅच निघतं बरं का. जर आपण व्यवस्थित सगळं लॉक केलेलं असेल ना तर ते नाही निघत त्या लोकांना.
नाही निघत.
आणि ते कसं काढलं, काय हे हिंट म्हणजे काय त्यांनी टेक्निक यूज केलं तेही आमच्या आहोंना कळालेलं आहे.
<laughs>
तर चला मैत्रिणींनो, उद्याच्या व्लॉगमध्ये मी दाखवते की मला गिफ्ट काय मिळालं प्रियाकडून, कारण आजचा व्लॉग खूप झाला आता आणि रात्रीचे 10:30, 10:40 झालेले आहेत. व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटू लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि मस्त राहा, छान मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Shri Swami Samarth. Bye, good night.
bye.